नमस्कार मित्रांनो, पोलीस भरतीच्या पेपरची भीती वाटते का? बऱ्याच विद्यार्थी मित्रांना वाटत असते. ज्या पद्धतीने आपण फिजिकलची भीती मारण्यासाठी डेमो पाहतो, म्हणजे डेमो आपण देत असतो 1600 मीटर, 100 मीटर आणि गोळाफेक वगैरे, आणि त्याच्यातून आपण आपला कॉन्फिडन्स बिल्ड करत असतो. त्याच पद्धतीनं लेखी परीक्षेचा डेमो जो आहे, म्हणजे ज्या पद्धतीनं पोलीस भरती आपली काही शाळा कॉलेजेसमध्ये होते, पेपर होतात त्याचे, तसं जिथलं ते वातावरण असतं ते वातावरणाची भीती मुलांच्या मनामध्ये असते. ती भीती मारण्यासाठीच आपल्या swarajya police academy मुंबई कांदिवली या आपल्या अकॅडमीच्या माध्यमातून आपण 18 जानेवारीला, येत्या रविवारी 18 जानेवारीला आपल्याकडे पेपरचं आयोजन करत आपण आहोत. या पेपरसाठी तुम्हाला विना कॉलेज हे ठिकाण असेल. या विना कॉलेज हे नॅशनल पार्क तुम्हाला सर्वांना माहिती असेल, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, त्याच्या बाजूलाच हा एक कॉलेज आहे. या कॉलेजमध्ये आपण हे पेपरचं आयोजन करतोय 18 जानेवारीला. तर या पेपरला जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही आम्हाला या दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकता. त्याचं रजिस्ट्रेशन लिंक तुम्हाला व्हॉट्सअपच्या माध्यमातून दिली जाईल, 9075817107 किंवा 8286378481 या नंबरवरती आम्हाला तुम्ही संपर्क करून रजिस्ट्रेशन करून घेऊ शकता आणि तुमच्या मनातली पोलीस भरतीच्या पेपरची भीती घालवण्यासाठी नक्कीच आम्ही तुम्हाला मदत करणार आहोत, त्याचा तुम्ही फायदा घेऊ शकता. ठीक आहे, बाकी काय अधिक इन्फॉर्मेशन हवी असेल डायरेक्ट संपर्कही करू शकता किंवा मेसेज किंवा कमेंट करा, तुम्हाला आम्ही तिथं उत्तर देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे, धन्यवाद.